चला तर मग आज बघूया सोपी अशी भाजणी चकलीची रेसिपी जी कोणीही बनवू शकतं. जर तुम्ही अशा पद्धतीने चकली बनवली तर ती मस्त अशी कुरकुरीत आणि चवीला छान बनणार, नरम देखील पडणार नाही. तेल पण बघा आधी किती होतं आणि एक किलो चकल्या बनवून झाल्यानंतर किती उरलं. चकली तेल पण शोषून घेत नाही. मग कोणत्याही एका वाटीने सर्व साहित्य मापून घ्या. तर इथे मी जवळपास चार कप जाडे तांदूळ, रेशनचे असतील तर उत्तमच, त्यानंतर दीड कप चणा डाळ, पाऊण कप मूग डाळ, अर्धा कप उडीद डाळ, पाऊण कप साबुदाणा, दीड कप जाडे पोहे आणि त्यानंतर शेवटी चार टेबलस्पून धने आणि दोन टेबलस्पून जिरा घेतला. हे तुमच्या रेडी रेफरन्ससाठी आणि ग्रॅम्सप्रमाणे जर तुम्हाला माप हवा आहे तर तो डिस्क्रिप्शनमध्ये आहेच. त्यानंतर आपण ह्या चार गोष्टी तांदूळ, चणा डाळ, मूग डाळ आणि उडीद डाळ पाण्याने धुवून घ्यायचं आणि असं गाळून घ्यायचं. सगळे वेगवेगळ्या भांड्यात गाळून घ्यायचे. मग पंधरा मिनटं तरी हे गाळायचे आणि त्यानंतर एक कॉटन कपडा घ्यायचा आणि सर्व हे मस्तपैकी असे पसरवायचे. प्रत्येक डाळ व तांदूळ असे सेपरेट सेपरेट सुकवायचे, मिक्स करायचे नाहीत. त्यानंतर पूर्ण रात्रभर ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी बघा एकदम मोकळी झालेली अशी डाळ असणार. आपण हे घरीच फॅनखाली चार ते पाच तास देखील सुकवू शकतो. इकडे आपल्याला सगळे साहित्य मस्तपैकी लो फ्लेमवर असे भाजून घ्यायचे आहे. सर्वात आधी तर तांदूळ ते सात ते आठ मिनटं मस्त परतवून परतवून भाजून घ्यायचे आणि हे सर्व साहित्य एका कॉटनच्या कपड्यावर, परातीवर एक कॉटन कपडा घाला आणि मग त्यावर टाका हे, नाहीतर ओलावा येणार ना खाली. सर्व साहित्य अशा प्रकारे भाजून घ्यायचे आणि परातीवर एक एक करून टाकायचे. सगळे हे सेपरेटच भाजायचे. सर्वात आधी तांदूळ झाले, त्यानंतर मी इथे चणा डाळ ठेवली. चणा डाळ भाजायला तर बराच वेळ लागतो कारण ते मोठे दाणे आहेत ना. साधारण मी पाच ते सहा मिनटं चणा डाळ भाजली. त्यानंतर मी मूग डाळ आणि उडीद डाळ एकत्र भाजली कारण दोघांचा आकार हा सेम आहे. तर हेही साधारण चार ते पाच मिनटं मी भाजले आणि परत परातीवर काढून घेतले. नंतर मी हे जाडे पोहे मस्तपैकी परतवून भाजून घेतले आणि साधारण दोन ते तीन मिनटात हे होऊन जातात भाजून. मग हे पण परातीत टाकले. मग साबुदाणा भाजून घेतला. तो भाजायला काय फारसा वेळ लागत नाही, एक ते दोन मिनटात तो भाजून झाला. मग तो घेतला काढून आणि मग एकत्र धने आणि जिरे एकत्र भाजायला टाकले. धने हे मस्त असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. साधारण हे करायला चार ते पाच मिनटं जातात. मग हे काढून घ्यायचे आणि दहा मिनटं तरी हा सगळे पदार्थ असे सुकू द्यायचे. आणि मग तो कॉटनचा कपडा उचलून एकत्र एका डब्यात भरायचं आणि दळणाला द्यायचं.
हे साधारण एक किलो चकलीचं जितपत पीठ बनलं, ज्यात जर आपण मापून घेऊ तर आठ वाट्या पीठ बनतं. इथे मी एक किलोची चकली बनवत आहे, तर मी इथे आठ वाट्या पीठ घेतलं. तुम्ही कोणत्याही वाटीने आठ कप जितपत पीठ घ्या आणि त्यात घालायला इथे मी पाच चमचे तीळ, एक चमचा ओवा, चार चमचे मसाला आणि जवळपास अडीच चमचे मीठ घेतलं. हे तुम्ही कोणतेही प्रमाण तुम्ही वरखाली करू शकतात, पण तेलाचं प्रमाण मात्र चुकवायचं नाही. तर ज्या वाटीने आपण पीठ मापलं आहे त्याच वाटीच्या अर्ध्या पटीने तेल घ्यायचं, म्हणजे अर्धी वाटी तेल. जर तुम्ही अर्ध्या किलोची चकली बनवत आहात म्हणजे चार वाट्या पीठ घ्या आणि त्यासाठी अर्ध्याच्या पण अर्ध्या पटीने तेल घ्या आणि तेल हे कडकडीत तापून घ्यायचं. त्यानंतर हे मस्त कडकडीत तापून झालं की पिठावर टाकायचं. हे तेल गरम असल्यामुळे एका चमच्याच्या मदतीने मिक्स करायचं. मग थोडं सहन होईल इतपत झालं की हाताने मस्त पूर्ण पिठाला मिक्स करायचं. आणि ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. इथे पूर्ण गुठळे सुटेपर्यंत ऑलमोस्ट पूर्ण पीठ मिक्स मिक्स करायचं. मग हे मसाला, ओवा, तीळ आणि मीठ टाकायचं आणि छान मिक्स करायचं. नंतर इथे मी जवळपास पाच वाटी जितपत पाणी तापवलं आणि उकळी यायच्या आधीच गॅस बंद केला. नंतर हे पाणी थोडे थोडं असं पिठामध्ये मिक्स केलं, चमच्याच्या मदतीने आधी आणि नंतर हाताच्या मदतीने मिक्स केलं. इथे जितपत पन्नास टक्के मी मिसळून घेतलं आणि मग पंधरा मिनटं झाकून ठेवलं. इथे तुम्हाला जास्त मळायची गरज नाही, थोडं फारसं मळलं की त्यानंतर ते झाकून ठेवायचं. पंधरा मिनिटानंतर मी थोडं थोडं पाणी टाकून पुन्हा मळून घेतलं आणि एकसारखा असा एक घट्ट असा गोळा करून घेतला. हे पीठ चपाती बनवतो जितपत पातळ नाही मळायचं आहे, थोडं जाडसरच असतं. इथे माझं पीठ मळून झालेलं आहे आणि थोडे फारसे क्रॅक्स दिसत असतील तुम्हाला त्यात. त्यानंतर जेव्हा आपण चकली बनवायला घेतो ना तेव्हा थोडा थोडा पोर्शन असा घ्यायचा आणि तो पुन्हा मळायचा चांगल्यापैकी, आणि तेव्हा त्यात क्रॅक्स नाही दिसले पाहिजे. मस्तपैकी असं सिलेंड्रिकल गोळा बनवून त्या साच्यामध्ये टाकायचा. दोन तीन गोळे टाकायचे नाही, एकच सिंगल गोळा हा टाकायचा आत आणि उरलेलं जे पीठ आहे ते मस्त असं झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण चाळणीमध्ये टिश्यू पेपर घालून ठेवायचं आणि एका न्यूजपेपरवरती चांगल्यापैकी अशा मस्त गोल गोल चकल्या बनवायला घ्यायच्या. आता चकली बनवताना एका वेळेला फक्त पाच ते सहा चकल्या बनवून ठेवा, जास्त बनवून ठेवत जायचे नाही. चकली बनवताना त्याच्या दोन्ही एंड्स असे प्रेस करून सिक्युअर करायचे.
आणि बाजूला तेल तापवत ठेवायचं. तेल मस्तपैकी असं मीडियम फ्लेमवरच तापवत ठेवायचं आणि ते तापलं आहे की नाही प्रॉपरली हे चेक करण्यासाठी थोडासा तुकडा टाकून आधी बघायचा. तो लगेचच वर आला की समजायचं की तेल परफेक्टली तापलं आहे आणि फ्लेम ही हमेशा मीडियमच हवी. नंतर आपल्याला एक एक चकल्या अशा मस्तपैकी सोडायच्या आहेत. तर इथे मी पाच चकल्या बनवत आहे एका टायमाला. सो पाचही एकत्र मी सोडल्या. तर आता पाचही चकल्या सोडल्यानंतर तीन चार चकल्या तर एकावर एकावर अशा जाऊन उभ्या राहिल्या. तर त्यांना काय करायचं माहिती आहे, लगेचच नाही चिडायचं. एक दोन सेकंडनंतर त्यांना हलक्या हाताने असं बाजूला करायचं आणि असं तुम्ही बॉईल्स बघूच शकतात, बुडबुडे किती येत आहेत, कारण आत्ताच आपण टाकली आहे आणि चकली अजून फ्राय नाही झाली. जेव्हा ती सेटल डाऊन होणार ना, म्हणजे हे इतके बुडबुडे दिसणार नाही, तेव्हा आपल्याला चकली परतायची आहे. ती परतून पुन्हा एकदा दोन मिनटं साधारण आपल्याला तापवायची आहे आणि पूर्ण बघा सेटल झाल्यावर you can't see any bubbles around. हे फ्राय होतानाच तुम्ही बाजूला अजून चार पाच चकल्या बनवून ठेवा आणि बघूच शकता तुम्ही चकली एकदम सेटल डाऊन झाल्यावर आवाज काय जास्त येत नाही आणि बुडबुडेही दिसत नाही. दोन्ही बाजूनी चांगल्यापैकी फ्राय झाल्यानंतर हे चांगल्यापैकी काढून घ्यायचं, तेल पूर्ण गाळायचं आणि मग ते आपल्या टिश्यू पेपरवर टाकायची. इथे मी बाजूला मस्त असा न्यूजपेपर पसरवून ठेवला आहे. साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर जेव्हा आपला सेकंड राऊंड येईल ना चकलीचा, तेव्हा हे काढून त्या न्यूजपेपरवर ठेवायचे आणि मस्तपैकी अशा आपल्या चकल्या बनवायच्या. प्रत्येक वेळेला पीठ साच्यामध्ये टाकण्याच्या आधी ते चांगल्यापैकी मळून घ्यायचं. साच्यामध्ये पीठ भरण्याआधी ते चांगल्यापैकी मात्र मळून घ्यायचं आणि मगच चकल्या बनवायच्या. तर इथे माझे एक किलोच्या पिठामध्ये साधारण ह्या साईजच्या दीडशे चकल्या बनल्या. साधारण अर्ध्या तासानंतर ह्या चकल्या मस्तपैकी अशा सुकल्या आहेत आणि मग ह्या डब्यात तुम्ही भरून ठेवू शकतात. आणि डब्बा हा मस्तपैकी न्यूजपेपरनी पॅक करा आणि मग त्याचं झाकण लावा. ह्या साईजच्या जर चकल्या बनवल्या तर साधारण दीडशे चकल्या बनतात आणि तुम्ही ही पद्धत ट्राय करा, एकदम सोपी आहे आणि कुणीही बनवू शकतं. आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी लागली चकली.